नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात नागरिकांनी आमदारांसमोर वाचला तक्रारीचा पाढा. प्रत्येक वार्डातून तक्रारी. विटा नगरपालिका हद्दीतील नागरिकांनी आमदार सुहास बाबर यांच्यासमोर नगरपालिकेच्या कारभाराबाबत तक्रारीचा पाढा वाचला. जवळपास नगरपालिकेच्या प्रत्येक वार्डातून नागरिकांच्या तक्रारी असल्याचे या जनता दरबारातून विटेकरांना दिसून आले आहे. गेल्या पन्नास वर्षाच्या कार्यकाळात प्रथमच असा जनता दरबार नगरपालिकेत आमदार सुहास बाबर यांनी घेतला. शहरातील असणाऱ्या समस्या आणि होणाऱ्या अडचणींचा पाढाच या जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांनी वाचून दाखवला. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी विटा पालिकेच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना धारेवर धरत तातडीने सर्व नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्याचे आदेश दिले. या जनता दरबारात वैयक्तिक कामांबरोबरच गल्लीतील, प्रभाग आणि वॉर्डातील सर्वच प्रलंबित प्रश्न मांडण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने आरोग्याच्या सोयीसुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता, शिक्षण आणि प्रशासन विभागावर तीव्र नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. अजून किती वर्षे आम्ही कर भरून मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित राहायचे, असाही प्रश्न उपस्थित केला. आमच्या प्रश्नाकडे कधी कोणी गांभीर्याने पाहिले नाही, त्यामुळे आज आम्हाला या जनता दरबारात येऊन आमचे प्रश्न मांडावे लागत आहेत. प्रशासक राज असूनही नगरपालिकेचे काही कर्मचारी अजूनही सौजन्याने न वागता आपल्या मर्जीतल्या आणि ओळखीच्या नागरिकांचे प्रश्न मार्गी लावतात. मात्र ज्यांना खरंच गरज आहे, अडचण आहे, अशांकडे मात्र साफ दुर्लक्ष करतात, असा आरोपही यावेळी जनता दरबारात काही विटेकर नागरिकांनी केला. तसेच विरोधात असणाऱ्या बऱ्याच जणांची अडवणूक होत होती. गेल्या तीन वर्षापासून नगरपालिकेमध्ये प्रशासक राज सुरू आहे, तरीही काही विटेकरांना अजूनही न्याय मिळत नव्हता. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आमदारांनी या जनता दरबारातून प्रलंबित असणारे प्रश्न मांडण्यासाठी आणि सोडवण्यासाठी हा दरबार आयोजित केला होता. या जनता दरबाराला विटेकरांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. पुढील काही महिन्यात नगरपालिकेच्या निवडणुका लागू शकतात. त्यातच नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विटा शहराने आमदार बाबर यांना मताधिक्य दिले. अशावेळी या नाराज विटेकरांचं कौल कोणाच्या बाजूने झुकणार यावरही यश अपयश अवलंबून राहणार आहे. सध्या तरी विट्यातील सर्वसामान्य नागरिक या जनता दरबाराच्या उपक्रमाने समाधानी आहेत. त्याचबरोबर आमदारांसमोर आपल्याला येणाऱ्या सर्व अडीअडचणी सांगता येत आहेत. त्या सोडवण्यासाठी आमदार सुहास बाबर हेही पालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांना तातडीचे आदेश देत आहेत. तसेच काही नागरिकांच्या समस्या जनता दरबारातच सोडवण्यात आल्या, त्यामुळे त्यांनीही आमदारांचे आभार मानले. आमदारांच्या जनता दरबाराने विट्यातील जनता मात्र सुखावली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.